हॅलो विद्यार्थी मित्रांनो, तर आज आपण मेडिकल ॲडमिशन दोन हजार पंचवीस महाराष्ट्र स्टेटसाठी जे आहे M B B S आणि B D S सेकंड राऊंडचे ॲडमिशन आता चालू आहे. तर आजची लास्ट डेट होती, बट आता महाराष्ट्रामध्ये जे आहे जास्त पाऊस चालू आहे, त्यामुळे त्यांनी प्रवेशाची जी मुदत आहे त्यामध्ये वाढ केलेली आहे. तर किती तारखेपर्यंत तुम्ही कॉलेज जॉईन करू शकतात किंवा ॲडमिशन घेऊ शकतात, तर तेच आपण या व्हिडिओच्या माध्यमातून बघणार आहोत. तर विद्यार्थी मित्रांनो, आपण चलूया ऑफिशियल वेबसाईटवरती. तर इथे बघू शकता तुम्ही सेकंड राऊंडचे जे M B B B M S, B H M S, B M S याची सीट मॅट्रिक्स पण आला, आलेले आहे. व्हर्च्युअल आणि सीट मॅट्रिक्स यामध्ये काय फरक आहे ते पण आपण बघूया नंतर. पहिले तर आपण बघूया M B B S आणि B D S यासाठी जे आहे मुदत वाढलेली आहे, तर किती झालेली ते बघू शकता तुम्ही. एकोणतीस तारीख म्हणजे आजची लास्ट डेट होती, बट महाराष्ट्रामध्ये मी जसं सांगितलं हेवी रेनफॉल म्हणजे जास्त पाऊस चालू आहे. ओके, फ्लड सिच्युएशन झालेली आहे काही भागामध्ये. तर विद्यार्थी मित्रांनो, ते लक्षात धरूनच जे सी ई टी सेल आहे, नीट यू जीचे जे सी ई टी सेल आहे, तर त्यांनी दोन दहा म्हणजे दोन ऑक्टोबरपर्यंत तुम्ही ॲडमिशन घेऊ शकतात. म्हणजे अजून दोन तीन दिवस तुमच्याकडे आहे. ज्या विद्यार्थ्यांनी जाऊ शकले नाही किंवा मग त्यांचे डॉक्युमेंट वगैरे क्लिअर नाही आहे, तर ते एक दोन दिवसात करून घ्या आणि दोन तारखेपर्यंत जे आहे तुम्ही ॲडमिशन घेऊ शकतात. आणि ज्याला थर्ड राऊंडमध्ये जायचं आहे, हे कॉलेज पण सेफ करायचं आहे, तर ते अपग्रेड करा. तिथे रिटेन्शन फॉर्म जे आहे ते भरून नका देऊ आणि ज्या विद्यार्थ्याला जे आहे जॉईन करायचं आहे तर ते सगळी प्रक्रिया करू शकतात. ओके, आणि ज्या विद्यार्थ्याला बी डी एसचा कॉलेज लागलेला आहे त्याला फक्त जॉईन करायचं आहे. बी डी एसचा कॉलेज लागलेला आहे आणि जॉईन करायचं आहे थर्ड राऊंडसाठी, त्याला म्हणजे थर्ड राऊंडमध्ये पण त्याला सहभागी व्हायचं आहे, तर ते विद्यार्थी फक्त जॉईन करा आणि थर्ड राऊंडसाठी जे आहे वेट करा. ओके, आणि तुम्ही जे आहे आता B M S, B H M S, ज्या विद्यार्थ्याला B D S नाही करायचं, बी एम एस करायचं आहे, बी एच एम एस करायचं आहे, तर त्या विद्यार्थ्यांना पण जे आहे फक्त जॉईन करायचं आहे कॉलेज, तिथे रिटेन्शन फॉर्म म्हणजे ॲडमिशन कन्फर्म नाही करायचं आहे तुमचं, फक्त जॉईन करून घ्या. इकडे थर्ड राऊंडमध्ये किंवा मग सेक्शन बी मध्ये तुमचा नंबर लागला चांगल्या कॉलेजला तर तुम्ही घेऊ शकतात, नाही तर तुम्ही तेच राहून देऊ शकतात. ओके, तुमचा जे कॉलेज आहे तेच तुम्ही राहून देऊ शकता. आणि विद्यार्थी मित्रांनो, जे विद्यार्थी दोन हजार सव्वीस साठी नीट एक्झामसाठी प्रिपरेशन करत आहेत तर त्यांच्यासाठी आम्ही एक कंप्लीट कोर्स लॉन्च केलेला आहे. ॲडमिशन चालू आहे सध्याला, तर तुम्ही जॉईन करू शकता. डेली लाईव्ह लेक्चर भेटणार आहे, त्यामध्ये full syllabus, notes, mock test, M C Qs, P D F, P Y Qs.
हे सगळं स्टडी मटेरियल इंग्लिश लँग्वेजमध्ये तुम्हाला भेटेल. फीज फक्त चार हजार नऊशे नव्याण्णव रुपये फीस ठेवलेली आहे आपण याची. या नंबरवरती तुम्ही कॉन्टॅक्ट करू शकतात आणि कोर्सला जॉईन करू शकतात. एक वर्ष तिची व्हॅलिडिटी असणार आहे आणि जे विद्यार्थी मोठे मोठे क्लास जॉईन करू शकत नाही, हे इथे सगळी तुम्हाला फॅसिलिटी भेटणार आहे. ऑनलाईन पद्धतीने तुम्ही जे आहे जे आहे प्रिपरेशन तुमचं करू शकतात आणि सगळी फॅसिलिटी तुम्हाला इथे भेटणार आहे. लेक्चर, डाऊट सेशन वगैरे सगळं यामध्ये अवेलेबल असणार आहे. ओके, तर अशा प्रकारे विद्यार्थी मित्रांनो दोन हजार सव्वीस साठी जे विद्यार्थी प्रिपरेशन करत आहे तर त्यांच्यासाठी हे चांगली अपॉर्च्युनिटी. तर या नंबरवरती कॉन्टॅक्ट करून तुम्ही जे आहे जॉईन करू शकतात कोर्सला. तर व्हिडिओ तुम्हाला आवडला असेल तर नक्कीच लाईक करा आणि आपल्या चॅनलला अवश्य सबस्क्राईब करा. भेटूया आपण नेक्स्ट अपडेटमध्ये.